पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात सव्वीस वर्षीय झालेल्या तरुणीच्या अत्याचाराने अत्याचाराच्या या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र खळबळ महाराष्ट्रात खळबळ निर्माण झाली आहे. हा गुन्हा इतका धक्कादायक आहे की स्वारगेटसारख्या गजबजलेल्या बसस्थानकामध्ये असे अत्याचार होऊ शकतात का, याच्यावर विश्वास बसत नाही आणि त्याचा कोणालाही पत्ता लागत नाही आहे. याचे आश्चर्य व्यक्त केले जाते जात आहे की या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. तरी स दुसरीकडे स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षा व्यवस्था आणि प्रश्न प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर हा आरोपी दत्तात्रय गाडे होता कोण आणि ह्याचा काय इतिहास आहे ते पाहूया. आरोपी दत्तात्रय गाडे हा छत्तीस वर्षीय तरुण छत्तीस वर्षाचा असून त्याचा गुन्हेगारी इतिहास धक्कादायक आहे. तो शिरूर तालुक्यातील गुनाडा गावात राहतो. त्यांच्या नावावर अनेक गंभीर गुन्हे आहेत, नोंदवलेले पण आहेत आणि याआधी त्याने काही महिलांना फसवणूक करून त्यांची दागिनेही चोरली आहे. त्याच्या मैत्रिणीने असाही पोलिसांना पोलिसांना असंही सांगितले आहे की अशी माहिती दिली आहे की दत्तात्रयने अनेक महिलांना अनेक महिलांना घेऊन गेले आणि त्याची फसवणूक केली आहे. त्याच्या गुन्हेगारींचा एक पॅटर्न आहे. तो किंवा महिलांना टार टार्गेट करतो, त्यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तो गाडीत बसवतो आणि एक आडमार्गाला घेऊन जातो आणि एका अशा ठिकाणी जे घेऊन जातो जिथं मनुष्यवस्ती राहत नाही किंवा मनुष्य राहत नाही आहेत, त्या जागी त्या रूटनं घेऊन जातो आणि तिथं ते दागिने चोरतो. त्याच्यावर शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे जबर जबरी लुटीचे गुन्हे नोंदवलेले आहेत. दोन हजार वीसमध्ये त्याच्या त्याला चोरीच्या प्रकरणामध्ये तुरुंगवासही झालेला होता. तर याच आरोपीचे काही राजकीय कनेक्शन आहेत असं म्हटलं जात आहे. तर दत्तात्रेय गाडेच्या राजकीय कनेक्शनवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. यांच्या व्हॉट्सअप डीपीवर शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा फोटो असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार अशोक पवार याच्या यांच्या फ्लेक्सवरही दत्तात्रय गाडेंचा फोटो लावल्याचे समजले जाते. मात्र या दोघांनीही दत्तात्रेयशी आमचा काहीही संबंध नाही असे स्पष्ट केलेले आहे. अशोक पवार यांनी असं दर दत्तात्रेयला फाशीची शिक्षा व्हावी असे सांगितले आहे. तर स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षा व्यवस्थेत स्थिती निर्माण झालेली होती आणि ती दुखी या प्रकरणात स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षा व्यवस्थेची धोकादायक स्थिती उघडकीस आली आहे. अत्याचार झालेली बस स्वारगेट पोलीस स्टेशनपासून फक्त शंभर मीटर अंतरावर होती, तरीही पोलिसांना याची काही खबर खानखून लागली नाही. यावरून बस स्थानकातील सुरक्षा व्यवस्था किती ढिसाळ आहे हे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणानंतर बस स्थानकातील सुरक्षा व्यवस्था कडक करण्याची मागणी केली जात आहे. तर पोलिसांनी या आरोपीसाठी कशा शोध लावायचा काय ठरवले? तर आरोपी दत्तात्रय गाडेला पकडण्यासाठी पोलिसांनी सगळ्यात नियंत्रणाला कामाला लावले आहेत. याचा शोध घेण्यासाठी तेरा पोलीस पथक तैनात करण्यात आले आहेत. त्याच्या मित्र आणि मैत्रिणींनाही मै मैत्रिणीचीही चौकशी करण्यात आली आहे.
त्याच्या एका मैत्रिणीने पोलिसांना अशी माहिती दिलेली आहे की दत्तात्रयने अनेक महिलांना फसवणूक केली आणि त्याच्या भावानेही पोलिसांना सांगितले आहे की दत्तात्रय गुनाड गावात परतला नाही आहे. तर या पीडित तरुणीची धक्कादायक माहि धक्कादायक कहाणी. पीडित तरुणी तरुणीच्या मेडिकल रिपोर्ट्सनुसार तिच्यावर दोन वेळा अत्याचार झाल्याचे समजले आहे. अत्याचार झाल्यानंतर ती बसमधून खाली उतरली आणि तिथे असलेल्या एका व्यक्तीकडे मदत मागितली. तिने त्या व्यक्तीला दत्तात्रयकडे बोट दाखवून सांगितले की या माणसाने माझ्याशी वाईट वागलं. मात्र त्या व्यक्तीने तिला धीर दिला नाही आणि घरी जाण्यास सांगितलं. त्यानंतर तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तर यावरून असा नि निष्कर्ष काय निघतो, तर स्वारगेट बस स्थानकातील हे प्रकरण केवळ एका तरुणीवर झालेल्या अत्याचारापुरते मर्यादित नाही, तर हे संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेची धोकादायक स्थिती उघड करते. मात्र आरोपी दत्तात्रय गाडेचा गाडेचा गुन्हेगारी इतिहास आणि त्याच्या राजकीय कनेक्शनवरही प्रश्नचिन्ह आहे. या प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर अट पकडले आणि लवकरात लवकर पकडणे आणि त्याला कडक शिक्षा देणे गरजेचे आहे. तसेच बस स्थानकातील सुरक्षा व्यवस्था सुधारण्याचीही गरज तातडीची आहे. तरी तुमच्या या प्रकरणाबद्दल तर तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? या प्रकरणाच्या मतांनी तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनल्सला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.